उडीद वडे बनवायचं म्हटलं ना की उडदाची डाळ भिजत घाला, त्यानंतर त्याचं वाटण आणि एवढं करूनसुद्धा वड्यांना आकार व्यवस्थित म्हणावा असा देता येत नाही. आज आपण उडदाची डाळ न भिजवता एकदम छान मस्त असे आतमधून मऊ आणि वरून कुरकुरीत होणारे उडीद वडे कसे बनवायचे आणि याचा आकार बघा किती छान आलेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. चला तर पटकन मग याची रेसिपी पाहूयात. हॅलो नमस्ते सर्वांना, khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. वडे बनवण्यासाठी इथे मी डाळ न भिजवता उडदाच्या डाळीचं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. बऱ्याचदा डाळ भिजवून वाटताना एकतर त्यामध्ये पाणी न घालता वाटावी लागते आणि जर का थोडंसं पाणी घातलं खूप असं पातळ होतं आणि वडे व्यवस्थित म्हणावेसे आपणाला बनवता येत नाहीत. त्यामुळे आजची रेसिपी खूप सोपी मी बनवून दाखवले. अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे उडदाच्या डाळीचं पीठ भिजवून घ्यायचे आणि लक्षात ठेवा, पीठ भिजवताना एकदम घट्ट असं भिजवायचं आहे. या अगोदरसुद्धा उडदाची डाळ भिजवून वडे कसे बनवायचे ही रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि या दोन्हीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडते ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. याच्या गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत, अशा पद्धतीने काळजीपूर्वक पीठ भिजवायचं आहे, नाहीतर बऱ्याचदा गुठळीसुद्धा होऊ शकते. एकदम घट्ट असं पीठ भिजवून ठेवलं आहे आणि कमीत कमी तीन चार तास तरी हे चांगलं भिजवून द्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं भिजेल तेवढे वडे मस्त होतात एकदम. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर पूर्ण दिवसभर किंवा पूर्ण रात्रभर हे पीठ भिजवून घ्या. तर चार तास झालेले आहेत आणि पीठ बघा खूप छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालते आणि पानं घालताना एकदम बारीक असे चिरून घातलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरचीचे काप घालायचे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक इंच आल्याचा तुकडा बारीक असा खिसून घालायचा आणि यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं ओलं खोबरंसुद्धा बारीक काप करून तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. माझ्या सासूबाईंना नेहमी वडे बनवताना खोबऱ्याचे काप यामध्ये घालायच्या. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडासा एक चिमूटभर खाण्याचा सोडा. सोडा घातल्यानंतर ना वरून थोडंसं अर्धा चमचाच मी पाणी घालते, जास्ती पाणी नाही घालायचं, नाहीतर पीठ लगेच पातळ होण्याची शक्यता असते. जेवढं चांगलं आपण पीठ फेटू ना एकदम मस्त असे वडे होतात आणि त्याला जाळी पण छान येते.
वडे बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं पीठ आपलं तयार झाले. एखादा चमचा घ्या नाहीतर पळी घ्या, त्यावरून थोडंसं पाणी लावायचं आणि मस्त असे वडे आपणाला बनवून घ्यायचे. आता कशा पद्धतीने बनवते बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि वड्यांना आकारसुद्धा व्यवस्थित येतो. तेलसुद्धा चांगलं तापले आणि तापलेल्या तेलामध्ये वडे सोडताना बघा कशा पद्धतीने सोडते. सुरुवातीला जरा थोडंसं चिकटल्यासारखं होतं, पण नंतर अगदी सहज अलगद वडा तेलामध्ये जातो. तळताना सुद्धा झाऱ्याने असं वरून तेल सोडायचं, म्हणजे वरच्या साईडनं पण व्यवस्थित चांगला खरपूस कलर येईपर्यंत तळून होतो. आणि याला आकार पण किती छान आलाय बघा. आता अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. असं हातावरती घेऊन पण तुम्ही तेलामध्ये सोडू शकता, फक्त काळजीपूर्वक, नाहीतर तेल हातावरती उडण्याची शक्यता असते. चला तर मग अशा पद्धतीने पटापट वडे मी बनवून घेते. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि माझासुद्धा छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं, तर प्लीज सपोर्ट करा आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. यासोबत खाण्यासाठी मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवली. चला तर मग आम्ही गरम गरम रेसिपीचा आस्वाद घेतो. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.